चला सर्वांचं स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये. सकाळी सकाळी वर आली आहे, थोडंसं पाचच मिनटं आलेलं आहे, कारण आता मला बाजारात जायचं आहे, थोडा वेळ झाला आहे, त्याच्यामुळं थोडेसे फुलं पण आता तोडायचे आहे, खूप सुकत चालले आहे शेवंती वगैरे. चला मैत्रिणींनो, आज व्हिडिओला थोडासा वेळ पण झाला आहे आणि आज आहे ना बाहेर अचानक जाण्याचे काम पडलं मला आणि मग माझं थोडं सर्व कामच राहिलं, घरातले कामंसुद्धा राहिले, पण तरी म्हटलं आज छोटंसं काहीतरी बनवते, जर झालं तर, नाही झालं तर उद्या.
पानाचा आकार लक्षात घेण्यासाठी मी एक पहिलं पान घेतलं आणि नंतर बघा अशा पद्धतीने आकार दिला. आकार देताना आहे ना थोडंसं याच्या पद लांब लांब मी थोडंसं कापून घेते, कारण पान फोल्ड वगैरे करतो, शिवण्यामध्ये जाते. बघा शॉपिंग बॅ बॅग पण सुद्धा कापली, छान असं कडक राहण्यासाठी थोडं शॉपि शॉपिंग बॅगचा उपयोग केलेला आहे. पण मी चार पानं कापलेली आहे अशी, कारण एक शॉपिंग बॅगच्या आजूबाजूनं लावणार आहे, मग नंतर परत एक लावणार आहे वर आणि एक खाली, कारण हा कापड खूप पातळ होता, साडीमध्ये आलेला कापड होता हा. या पद्धतीने घरच्या घरी आपण उपयोग करू शकतो.
दररोज काहीतरी नवीन बनवायची इच्छा होती. चला आज केळीचा पाला म्हणजे नैवेद्याला वगैरे बनवूया. बघा मध्ये शॉपिंग बॅग टाकली आहे, इकडून तिकडून अशी पानं ठेवली आहे. ब्लाऊज पीसचाच एक कापड होता. आजकाल हे खण पॅटर्नचं बनवण्याची खूप फॅशन आली आहे, पण मी माहिती आहे आपल्या एका ब्लाऊज पीसपासूनच बनवलं. शेवटी हिरवा कलर महत्त्वाचा आहे हे मला वाटलं. आणि चला आता कसं बनते हे बघूया. आज म्हटलं हे करूया, हे आपल्याला बऱ्याच सजावटीसाठी कामात येईल. मोदक ठेवायला किंवा नैवेद्य ठेवायला खूप छान असं वाटेल.
बघा नंतर मी आहे ना असं सर्व पान हे शिवून घेतलं आहे, शॉपिंग बॅगमध्ये ठेवली आणि आजूबाजूनं हे दोन्ही पानं लावून शिवून घेते पहिले, मग नंतर परत याच्यावर आपल्याला एक एक पान लावायचं आहे, त्याच्यामुळे ते छान असा आकार पण होईल आणि फोल्ड करायलासुद्धा सोपी जाईल. आणि पातळ असल्यामुळे हे लावणं मला आवश्यक होतं. बघा आता अशा पद्धतीने मी पूर्ण शिवून घेतलेलं आहे आणि पुढे दाखवते. असं वाटते आज पूर्ण काम होणार नाही, कारण भरपूर प्र पसारा होता दुपारचा वेळ बाहेर गेल्यामुळे, पण तरी म्हटलं थोडंसं शिवावं, कारण तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळेल म्हटलं, म्हणून मी आता ते काम करतच होते बघा या पद्धतीने. आणि हिरवा ब्लाऊज पीसचा कापड घेतल्यामुळे छान असा रंगसुद्धा दिसून राहिला आहे पानाचा. आणि जास्तीचा कापड आता बघा या पद्धतीने कापून देते. कापल्यामुळे कसं आता दुसरं पान याच्यावरून ठेवते मी जोडायला, ते कसं ते दाखवते तुम्हाला. बघा आता एक पान याच्यावरून ठेवलं ठेवलं नंतर शॉपिंग बॅगच्या आधीचा आहे हा आता तयार झाल्यावर बघा एक वरून ठेवते असं आणि एक याच्या खालून ठेवणार आहे. शॉपिंग बॅग बाहेर दिसायला नको याच्यासाठी छान असा तयार होणार आहे आपलं पान, ते दाखवते. आता सगळीकडनं अशी शिलाई मारून घेते मी आणि शिलाई मारताना ना खालची बाजू थोडीशी उघडी ठेवणार आहे, त्याच्यामुळे आपल्याला पान पलटी करता येणार आहे. या पद्धतीने बघा मध्ये तो कापड असल्यामुळे बघा असं फोल्ड केला आहे. फोल्ड केल्यावर बघा असं छान असा आकार आला खालची बाजू.
मैत्रिणींनो, आपण बघा असं पान बनवलेलं आहे. खूप सुंदर असा आकारसुद्धा आलेला आहे. पण आज एवढंच झालं आहे, पण उद्या छान मी तुम्हाला डेकोरेट करून दाखवणार आहे एका लेसच्या साहाय्याने. आणि बघा घरच्या घरी आपण असे प्रयोग करून बघत अस बघायचे आणि नवीन नवीन काहीतरी शिकायचं, हेच माझा छंद असते आणि हे माझ्या मनानेच मी करत असते. बघा खूप छान आपलं पान तयार झालेलं आहे. उद्या पूर्ण झाल्यावर तुम्हाला नक्की दाखवेल त्याच्या. आणि सुंदर पान तयार कर कसं तयार होते हे पाहण्यासाठी उद्याचा व्हिडिओ नक्की बघा. चॅनलला सबस्क्राईब केला नसेल नक्की करा, म्हणजे तुम्ही पुढचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. आणि लाईकसुद्धा करा, कमेंट करायला मात्र विसरू नका मैत्रिणींनो.
बाकी हा पसारा आवरून घेते. पसारा असल्यामुळेच आज पूर्ण पान माझं तयार झालेलं नाही आहे. आणि जे खालची बाजू होती ना पानाची, ते पण सुद्धा जोडून घ्या, ते तुम्हाला समजलं नसेल. आणि अशी होती आजची दिनचर्या. आवडला का आजचा व्हिडिओ नक्की सांगा. दिनचर्याचा भाग असलेला शिवण काम हे मी तुम्हाला दाखवलेलं आहे.